हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami Samarth आणि सर्वांची माफी मागते, कारण खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय आणि बऱ्याच ताई वाट बघत होत्या. तर आता नियमित आपले व्हिडिओ येतील आजपासून, म्हणजे डेली पहिल्यासारखे मी डेली व्हिडिओ कसे शेअर करायचे तसे मी करणार आहे. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथं मी किचनवरचं आवरत होते, घरातलं काम बाकी आहे. आता किचनवरचं आवरून म्हटलं बाकीचं सुद्धा आवरून घ्यावं. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की व्हिडिओ का येत नाहीत, काय प्रॉब्लेम आहे ताई, व्हिडिओ खूप दिवस झाला आला नाही. कारण ह्या मागच्या 2 दिवसात तर मी दिसाड व्हिडिओ टाकायचे ते सुद्धा बंद झाले. तर काही नाही, काहीसुद्धा अडचण नाही, फक्त जरा रेस्ट केला, आराम केला आणि आता नव्याने सुरुवात केलेली आहे तेवढ्याच जोमात. आणि आता तब्येतसुद्धा पहिल्यासारखी अगदी ठणठणीत झालेली आहे, त्यामुळे आता टेन्शन नाही. आणि आता छान छान व्हिडिओ मी तुम्हाला बघण्यासाठी घेऊन येणार आहे, छान छान असे पहिल्यासारखे. तर बऱ्याच ताईंना असं वाटत होतं काय झालं काय. आणि एका मुलीने तर 13 वर्षाची मुलगी आहे ती, आणि तिच्या खूप छान छान कमेंट असतात व्हिडिओ खाली. आणि काल तर एवढी छान तिने कमेंट केली की काय का व्हिडिओ येत नाही, तुमचे व्हिडिओ पाहिल्याशिवाय करमत नाही असं तसं. तर आता व्हिडिओ डेली येतील. तर अशा कमेंट वाचून खरंच खूप छान वाटतं आणि बऱ्याच ताईंना बघायचंसुद्धा आहे मी व्हिडिओ शूट कशी करते ते. तर बघूया, सांगेन मी कसे व्हिडिओ शूट करते ते. पण आता आजच्या काही ब्लॉगमध्ये नाही सांगणार, कारण बरंचसं घरातलं काम बाकी होतं. तर किचनवरचं आवरलं, फक्त आता भांडी घासायची राहिलेत, पण म्हटलं आधी इथलं आवरून घ्यावं, कारण मला पूजा करायची होती. तर पूजा झाल्यानंतरच भांडी घासणार आहे. तर हे जे चप्पल स्टँड आहे ना, जेव्हा आम्ही फर्निचर बनवलेले त्यातून काही तुकडे उरलेले, त्यातून हे बनवलेले छोटंसं असं, काही जास्त मोठं पण पॅसेजसुद्धा खूप छोटा आहे, त्यामुळे त्या मानाने असं छोटंसंच बनवलं, जेणेकरून जे काही चपल्या आहेत त्या बसतील. आणि ह्या चपल्या ह्या स्टँडमध्ये चपल्याच्या कपाटामध्ये आहे ना चपल्या सगळ्यात जास्त म्हणजे तर अन्वीच्याच खूप आहेत. आमचे काही दोन दोन, माझे 2-3 जोड असतील, तिच्या पप्पाचे तर एक दोनच असतील आणि अन्वीचे नाही म्हटले तर 10-12 जोड आहेत. तरीसुद्धा जे तिला बसत नाही ते एका पिशवीमध्ये भरून ठेवलेत. कसं होतं आणि तुटले पण नाहीत, खूप छान चपल्या आहेत. पण इथं कोण असं हेच नाही तिच्या म्हणजे लहान मुलगी द्यायचं म्हटलं तर. तर असो आता इथलं सर्व मी बऱ्याच दिवस झाले हे चप्पल स्टँडच्या खालचं काहीच झाडलं नव्हतं, वरवरनं झाडायची फरशी पुसायची, पण आज म्हटलं ते. आणि आज संडे पण आहे आणि तुम्हाला तर माहीतच असतं की मी संडे दिवशी काही ना काही अशी क्लिनिंग काढत असते. तर म्हटलं आज इथलं सर्व साफ करून घ्यावं जे काही चपलेच्या स्टँड. आणि काय होतं माहिती आहे, वरवरनं जरी आपण झाडलं तरी आत खाली माती वगैरे राहती चपल्याची वगैरे, तर ती अगोदर. आणि सकाळी आज रविवार असल्यामुळे जे वॉचमॅन आहेत ना ते सकाळी झाडून पुसून गेलेत, तरीसुद्धा मला तिथलं क्लीन करायचं होतं चपलेच्या स्टँडच्या खालचं, त्यामुळे मी हे क्लीन करायला घेतलं. तर आता हा जुना मॉप आहे त्यानेच मी बाहेरचं पुसून घेते व्यवस्थित असं. आणि आता घरातले सुद्धा फरशी पुसून मग पूजा करायला घेते. तर नाही म्हटलं तर आता 9:30 वाजलेत आणि जशी सुट्टी लागली ना तसं कामाला लेटच होतोय. मुलं घरी असली की काही ना काही काम निघतं आणि त्यांना जे खायला वगैरे नाश्ता काहीतरी वेगळं असतं बनवावं लागतं. आणि स्कूलमध्ये गेलं ना कसं एकदा स्कूलमध्ये त्यांना सोडवलं की बाकीचं आपण घरातलं काम पटपट असं होतं, पण सुट्टी लागल्यापासून असं काही होईना, कामाला जरा उशीरच होतोय रोज. तर बघू शकताय आता मी आज रविवार आहे तर कुलदेवताचा वार आहे, तर आज मी हे कलशातलं पाणी बदलणार आहे. आणि बऱ्याच दिवस झाले ताईंनी बघितलं नसेल नारळ केवढा झालाय, कारण व्हिडिओच आले नाहीत. तर बघू शकताय केवढा मोठा नारळ झालेला आहे आणि त्याला पानंसुद्धा छान अशी 2 आलेत. तर आता ह्याच्यातलं मी पाणी वगैरे चेंज करते. तर तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला मी दाखवते त्या तांब्यामध्ये पाणी किती राहिले. तरी मी शुक्रवारी पाणी चेंज केलं होतं, तरीसुद्धा ते आता नारळ जसं जसं मोठं होईल ना तसं तसं पाणी पितोय आणि त्यामुळे तो मोठा होतोय. तर बघू शकता अर्धा तांब्यासुद्धा पाणी राहिलं नव्हतं, एवढं पाणी म्हणजे एका दिवसात एवढं पाणी नारळाने आतमध्ये शोषलेलं आहे. म्हणजेच की आता त्याला आता झाड मोठं व्हायला लागलं त्यामुळे ते पाणी पियला लागलं. आणि जेवढं तुम्ही पाणी ठेवाल, आता मी शुक्रवारी पाणी बदलते, रविवारी बदलते, मंगळवारी बदलते, ह्या आठवड्यातून 3 वारी बदलते, त्यामुळे पाणी कंटिन्यू त्या तांब्यामध्ये राहतं आणि त्यामुळे एवढा छान असा कोंब येऊन नारळाचं झाड आता मोठं मोठं होत चाललेलं आहे. तर कलश छान असा झालेला. आता मी तांब्या वगैरे घासून घेतला आणि आता कलशसुद्धा पूजन जे काही मंदिरातली पूजा आहे रोजची तीसुद्धा करून घेते. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट येत होत्या की ताई तुम्ही नॉनव्हेज कधी खाता, कोणत्या वारी खाता. गेल्या वेळेस जो व्हिडिओ मी शेअर केला तेव्हा 2 ताईच्या त्याच कमेंट आल्या, तर म्हटलं सांगावं. तर रविवार सोमवारी नाही खायचं, मंगळवार बुधवारसुद्धा खातो, गुरुवारी नाही खात, शुक्रवारी आणि शनिवारीसुद्धा नाही खात. तर आठवड्यातून मला वाटते आमच्या 2 वेळा नॉनव्हेज असतं, पण आठवड्यातून हे 3 वार भेटतेत, रविवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार, 4 वार भेटतेत, पण आठवड्यातून 2 वेळा असतंच.
तर ताईच्या कमेंट आल्या म्हटलं म्हणून सांगावं. तर आता हे मंदिरातली सुद्धा पूजा आवरून घेते आणि नंतर मग पूजा झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आता हा नारळ मी काय केला, जे काही आपण पूजेसाठी पाणी घेतो त्याच पाण्यामधून हा नारळ मी म्हणजे पूर्ण ओला करून घेतलेला आहे. एक नाही म्हटलं तर एक ग्लास पाणी लागते हे पूर्ण नारळ ओला व्हायला. आणि आपण जसं जसं पाणी ओतेल त्याच्यावर तसं तसं तो नारळ आतमध्ये पाणी शोषून घेतो, जेणेकरून आता उन्हाळा आहे आणि खरंच लगेच नारळ असा कोरडा पडतो बाहेरून सुद्धा. त्यासाठी मी पाणी चेंज करायचं म्हटलं की ते नारळ भिजवून म्हणजे पूर्ण ओला करून घेते, जेणेकरून ते अजून कोंब म्हणजे चांगला येण्यासाठी. बऱ्याच ताईंच्या मध्ये कमेंट आलते की ताई कोंब येण्यासाठी काय करायचं, तर नाही फक्त काहीसुद्धा नाही, फक्त ते काय पाणी कंटिन्यू त्याच्यामध्ये राहिलं पाहिजे तांब्यामध्ये, कलशामध्ये. आणि जेव्हा तुम्ही पाणी चेंज कराल तेव्हा असा नारळ पूर्ण ओला करून घ्यायचा, जेणेकरून ओलाव्याने कोंबसुद्धा छान येतो. तर बघू शकता एवढा मोठं झाड म्हणजे आता होत आलेलं आहे. आणि आता चला इथली आता पूजा आवरून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते की मी पूजा कशी केली. तर बघू शकता अशी छान अशी पूजा मांडून घेतलेली आहे. पण आता काय होते, गरमी खूप वाढली आणि फॅन 24 तास कंटिन्यू चालूच आहे. तर ह्या दिवा माझा इथलं काही राहीना, जो स्वामींच्या फोटो पुढे दिवा लावते तिथला राहतोय, तो जरा लांब आहे ना, पण इथला काही दिवाच राहीना. म्हटलं आता काचाचं तसलं जे असतं ना ते ठेवण्यासाठी आणावं, जेणेकरून दिवा राहील. नाहीतर पहिलं माझा दिवस आता सकाळचा दिवा लावला ना संध्याकाळी, आणि संध्याकाळचा लावला सकाळपर्यंत राहायचं. पण आता फॅनमुळे काही दिवाच राहीना. म्हटलं आता काहीतरी दिवाच दुसरा किंवा ते काचेचं भेटतं ना, हवा लागणार नाही तसलं ते काहीतरी आणावं, जेणेकरून दिवा विझणार नाही. तर झालेली आहे पूजा. तर आता अन्वीने सुद्धा तिचं तिचं आवरलेलं आहे. ती एक दिवस मी आंघोळ घातली की एक दिवस ती स्वतःने हाताने आंघोळ करते. ती म्हणते मम्मी मला एकटीला करू दे. तर एक दिवस मी घालते, एक दिवस ती करते, असं होतं. तर बघू शकते आता तिची तिनेच आवरून आलेली आहे आणि मला म्हणत होती मम्मी माझी आज विणी घाल, माझी केस खूप मोठी झालेत. तिला मी म्हटलं बरं का आता आपण खूप गरमी आहे आणि गावाला गेल्यावर तर अजून गरमी होते, तर तिला म्हटलेलं आपण असं छोटी छोटी केस करूया, जोपर्यंत तुझी स्कूल चालू होईल तोपर्यंत केस चांगले वाढतील. पण तर नाही मम्मी मला खूप मोठे करायचे आणि आता मी खूप मोठी झाले. तर हिचं तेच सारखं असतं आणि मी बघ किती काम करू लागते असं तसं खूप बडबड चालू होती आणि आतासुद्धा बडबड चालू होती. तर बघा तिला विश्वास नव्हता की मी व्यवस्थित अशी घालेल म्हणून आरसा घेऊन बसलेली. खूप तिला एकदम नीटनेटकं पाहिजे, एकदम व्यवस्थित. मलाच प्रश्न पडतो की कसं करायचं आणि काय. तर आता रोज काही विणी घालत नाही, रोज तर भांगच असतो, तुम्ही बघितलंच असेल, त्यामुळे काय आज काय व्यवस्थित आलं नाही. तरीसुद्धा रोज असं घातलं की वळण पडतं केसांना आणि व्यवस्थित असं येतं. तर आता थोडीशी पुढची केस पुढे येत होती डोळ्यावर, तर म्हटलं तिथे एक क्लिप लावावा. तर आता अन्वी नाश्ता वगैरे करून जाईल बाहेर खेळायला, तास दीड तास खेळते आणि नंतर मग माझं काम होईपर्यंत येत जाते. तर आता एडिटिंग वगैरे करताना तिला TV वगैरे लावून देत असते, म्हणजे ती शांत बघत बसते. तिला म्हटलं ना अन्वी आवाज म्यूट करतात, करते ती एडिटिंग होस तर तासभर.
तर बघा आता कशी मस्ती चालू आहे तिची.
सोमनाली माझ्या नवीन हाय हॅलो नमस्कार, मी आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आज मी वेणी घातली आहे आणि तुमच्या ब्लॉगिंगमध्ये वेणी कसं घातले तसं आपण ब्लॉगिंग करूया. आणि हे बघ, आज मी एवढंसा फ्रॉक घातलाय, म्हणजे एवढीसा इथूनपर्यंत नाही, इथूनपर्यंत फ्रॉक घातलाय आणि मला काय सुद्धा इथूनपर्यंत नाही घातलंय. आणि श्री Swami Samarth.
चला सर्वांना तर बघू शकताय तुम्हीच 11:45 झालेत आणि माझं सर्व घरातलं काम आवरले. तर आता म्हटलं जरा स्वतःकडे लक्ष द्यावं, कारण ह्या 15-20 दिवसात आजारी सगळे एक झाले की एक, त्यामुळे काय माझ्या स्वतःकडे काय लक्ष दिलं नाही आणि व्हिडिओकडे सुद्धा. तर आज म्हटलं जरा घरच्या घरी होम रेमेडी काही तर करावी चेहऱ्यासाठी, कारण की चेहरासुद्धा खूप डल झालता आणि पिंपल्स वगैरे, म्हणजे कसं आपण चेहऱ्याकडे लक्ष नाही दिलं आणि माझी स्किन अशी ऑइलीसुद्धा आहे आणि कधी कधी अशी ड्रायसुद्धा पडते. तर अशी मिक्समध्ये स्किन आहे, त्यामुळे पिंपल्ससुद्धा खूप छोटे छोटे आलेत. आणि कसं होतं, आपलं खाण्यापिण्यासुद्धा खूप फरक पडतो आजारी असलं की, आणि त्यामुळे सुद्धा तसं होतं. आणि मला उन्हाळ्यात पिंपलचा जरा प्रॉब्लेमच होतो उष्णतेमुळे. तर म्हटलं आज जरा थोडंसं होम रेमेडी काहीतरी करावी, जेणेकरून थोडंसं तरी आपल्याला फ्रेश आणि ॲक्टिव्ह वाटेल त्यासाठी. तर अगोदर मी जे काही हेअर आहेत माझ्या चेहऱ्यावर, म्हणजे जास्त करून अप्पर लिप्सवरच आहेत, तिथले म्हटले हेअर रिमूव्ह करून घ्यावं. तर हे रेझर आहे, फेस रेझर, त्यांनीच मी काढत असते. आणि बऱ्याच वेळा ताईंना प्रश्न पडतो की हे वापरल्यानंतर, यूज केल्यानंतर हेअर जास्त येतात की काय, तर जशी आपली ग्रोथ आहे पहिली तशीच येते. तर मी जास्त करून महिन्यातूनच हे करत असते. तर बघू शकताय असं लांबून दिसत नाही, पण जवळून हे जे छोटे छोटे हेअर आहेत, आपण उन्हामध्ये गेले की ते जास्त दिसते. तर मी फक्त अप्पर लिप्सवरील हेअर काढून घेतले आणि जे साईडचे नाहीच काढत मी, 2-3 महिन्यातून एकदा काढते. आणि पिंपल्ससुद्धा आहेत, पिंपल्स असला की रेझर वापरायचं नाही, नाहीतर अजून काहीतरी आपल्याला इजा होऊ शकते त्यासाठी. तर आता हे जेवढे काही हेअर होते छोटे छोटे ते काढून घेतले. आणि आता थोडासा म्हणजे आपलं होम रेमेडी घरातलीच काहीतरी घेऊन आपण फेस पॅक बनवणार आहे. आणि खरंच खूप छान एकदम स्मूथ आपली स्किन होते आणि आपली थोडीशी अशी लगेच काही तूप खाल्लं की रूप येत नाही, त्यामुळे ते आठवड्यातून दोनदा तीनदा तरी केलं पाहिजे. जेव्हा आपल्याला टाईम भेटेल तेव्हा आपण आपल्या चेहऱ्याकडं त्वचेकडं आपल्याला लक्ष दिलंच पाहिजे. पण खूप छान ग्लो येतोय आणि खरंच एकदम स्मूथ आणि तुळतुळीत अशी स्किन होते. तर आता इथं मी एक केळी घेतली, त्याचा अर्धा भागच घेतला, कारण म्हटलं आता एकटीसाठीच फेस पॅक बनवायचा आहे. जर तुम्हाला हाताला वगैरे लावायचं असेल तर तुम्ही जास्त केळी घेऊ शकता. तर आता इथं मी खिसून घेते, पण काही व्यवस्थित असं खिसत नव्हतं, तरीसुद्धा मी तसंच खिसून घेतले. तर केळीने कसं आपल्याला खाल्लं तरी खूप प्रोटीन भेटतं आणि त्वचेलासुद्धा लावल्यानंतर, स्किनला लावल्यानंतरसुद्धा छान अशी स्किनसुद्धा, कसं केळीमध्ये प्रोटीन असतं त्यामुळे छान होती स्किन. तर आता थोडीशी मी स्क्रबरसाठी थोडीशी साखर घेतलेली आहे आणि थोडासा मधसुद्धा घेतला आहे. तर आता इथं मी तुमच्याकडे जर टी 3 ऑइल नसेल तर तुम्ही आपलं साधं खोबऱ्याचं तेल किंवा बदामाचं तेलसुद्धा घेऊ शकता. तर इथं माझ्याकडं होतं म्हणून मी त्याचे 4-5 थेंब घेणार आहे, जेणेकरून जे काही आपली स्किन ड्राय पडत असेल किंवा अशी हे होते कधी कधी आपण चेहरा धुतल्यानंतर साबणाने अशी बघा ड्राय होते, ते होत नाही आणि एकदम तुळतुळीत अशी गुळगुळीत अशी स्किन होते. त्यासाठी ही माझ्याकडे गुड वाईब्सचं होतं तर तेच मी वापरलेलं आहे आणि छान अशी पेस्ट बनवून घेतली. तर आता मी चेहऱ्याला लावून घेते. आणि केव्हा पण आहे ना, जेव्हा फेस रेझर आपण वापरेल तेव्हाही नंतर हे फेस पॅक काही होम रेमेडी असेल ते लावायची, याच्या अगोदर लावायची नाही, कारण जेव्हा आपण रेझर वापरतो तेव्हा आपले चेहऱ्याचे स्पोल्स ओपन होतात आणि मग ते बंद करण्यासाठी अशी काही ते रेमेडी आपल्या घरगुती, कारण रोज रोज आपल्याला काय कुठून काहीतरी विकत घेऊन करणं शक्यच होत नाही. त्यासाठी आपलं जे काही घरात आहे, जे आपल्या चेहऱ्याला सूट होतं तेच करायचं. आणि मी कसं वेगळं वेगळं करत राहते, जेणेकरून मला समजतं की मला काय सूट होते माझ्या चेहऱ्याला काय. तर मला टोमॅटोचा रस वगैरे हे सूट होत नाही, परत लिंबाचा रससुद्धा सूट होत नाही, कारण लगेच पिंपल्स येतात. तर असं एकदा ट्राय करून बघितलं नंतर ते वापरायचं नाही आणि जे आपल्या चेहऱ्याला सूट होईल तेच आपण आठवड्यातून एकदा दोनदा करायचं, किंवा नाही तुम्हाला हे नाही तुम्हाला टाईम भेटला तरी महिन्यातून 15 दिवसातून तरी एकदा करायचं. खरंच खूप छान, अगदी घरच्या घरी आणि अगदी थोड्या वेळात काही खर्च न करता एकदम छान अशी आपली स्किन होते. तर आता इथं मी सर्व आता ह्याच्यामध्ये साखर टाकल्यामुळे स्क्रबिंगसुद्धा छान होत होतं. तर आता सगळीकडे व्यवस्थित असं हे थोडंसं स्क्रब करून घेते आणि नंतर मग थोड्या वेळ 10-15 मिनटं जे काही पॅक बनवलेला आहे तो चेहऱ्यावर लावून नंतर मग चेहरा धुवून घेते. तर आता इथं व्हिडिओ खूप फास्ट केला त्यामुळे असं फास्ट दिसते. तर तुम्ही लिप्सलासुद्धा हे चोळू शकता, जेणेकरून जे काही काळपटपणा आहे तो निघतो. तर बघू शकता आता मी 10 मिनटं थांबले आणि नंतर चेहरा धुतला. तर बघू शकताय मगाशी आणि आताच्यात खूप सारा फरक पडतोय दिसतोय. आणि गळ्याला मानेला सुद्धा लावू शकता, पण आता इथं मी कॉलरचा ड्रेस घातलेला त्यामुळे लावता येत नव्हतं, त्यामुळे मी काय मानेला गळ्याला लावलं नाही, फक्त आता चेहऱ्यालाच लावलेला आहे. तर बघू शकताय खूप छान फरक आणि एकदम तुळतुळीत अशी स्किन, हात लावलं ना खूप अशी मऊ झालती, सॉफ्ट झालती. तर कशी वाटली तुम्हाला होम रेमेडी नक्की कमेंट करून सांगा.
तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.